हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. तर आज आपण एक अशी नाविन्यपूर्ण रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे केळ्याची बर्फी. हो मैत्रिणींनो, अगदी केळ्याची बर्फी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर घरामध्ये जर पिकलेली केळी असतील तर ते कोणी शक्यतो खायला बघत नाहीत किंवा ती आपण टाकून देतो. त्यामुळे केळी आपण वाया न घालवता त्यापासून अतिशय पौष्टिक, हेल्दी आणि मुलांच्या आवडीची केळ्याची बर्फी ही रेसिपी करणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला देखील ह्या गोष्टीचा फायदा होईल, म्हणजेच केळी तुम्ही अजिबात टाकून देणार नाही. चला तर मग अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी आणि एकदम खातानाच तोंडात टाकताच विरघळणारी अशी सॉफ्ट बर्फी आपण पाहूया. तर केळ्याची बर्फी बनवण्यासाठी इथे आपण एक बाऊल इथं गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे आणि या रेसिपीची खासियत म्हणजे किंवा या बर्फीची खासियत म्हणजे यामध्ये अजिबात साखरेचा वापर केलेला नाही. अगदी गुळापासून म्हणजेच आपल्या शरीरासाठी चांगलं असणारं गूळ ह्याचा आपण उपयोग केलेला आहे. तर एक वाटी गूळ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाव वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये किंवा मोठ्या पॅनमध्ये तुम्ही हे गूळ आणि पाणी मिश्रण अशा प्रकारे आपल्याला उकळवण्यासाठी ठेवायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त पूर्ण गूळ आपल्याला विरघळून घ्यायचे आहे. तर आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलांना काहीतरी नेहमी खावंसं वाटत असतं संध्याकाळच्या वेळेस. तर तुम्ही अशा वेळेस घरामध्ये जर केळी असतील आणि ते जास्त जर पिकलेले असतील तर तुम्ही अशा प्रकारे त्याची बर्फी नक्कीच बनवू शकता. इथे गूळ हळूहळू वितळत आलेला आहे. आपल्याला हे पूर्ण असं घट्टसर पाक करायचं नाही, फक्त आपल्याला गूळ पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. तर अतिशय पौष्टिक आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आरोग्यासाठी हितकारक असणारी अशी बर्फी आहे. तर इथे गूळ हळूहळू वितळत आलेला आहे. तर आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम मी थोडी मोठी केलेली आहे जेणेकरून ते गूळ लवकर विरघळून जाईल. तर अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला हे गूळ विरघळून घ्यायचं आहे. तर इथे गूळ आपला व्यवस्थित विरघळून आलेला आहे. आता छान ह्याला एक एखाद दोन मिनटं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस इथे बंद करून देणार आहे. तर अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी परफेक्ट होणारी अशी बर्फी आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी आहे. त्यामुळे मैत्रिणींनो तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. तेथे गूळ छान मेल्ट झालेलं आहे आणि आपले हे गुळाचं सिरप तयार झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे इकडं थंड होते तोपर्यंत इथे दुसऱ्या पॅनमध्ये इथे गरम करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर अगदी साधारणतः दोन ते तीन चमचे तुपामध्ये आपली ही बर्फी होऊन जाते. जास्त काही तुपाचा वापर करायची ते गरज नाही. तर दोन चमचे तूप इथे मी घातलेलं आहे. आता तूप छान मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाऊण वाटी किंवा पाऊण बाऊल इतकं गव्हाचं पीठ. तर अगदी पौष्टिक आणि कोणीही सहज बनवू शकेल अशी बर्फी आहे. आणि विशेष म्हणजे आपण पिकलेली केळी शक्यतो टाकून देतो किंवा कोणी खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे त्याचा वापर केला तर नक्कीच अन्नाची नासाडी कमी होईल. तर अशा प्रकारे आपल्याला मध्यम आचेवर सुरुवातीला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ कच्चं असल्यामुळे आपण ह्याला जास्त वेळ थोडं भाजायचं आहे. जितकं जास्त आपण भाजू तितकं ते अगदी बर्फी आहे ती छान अशी आपली हलकी फुलकी होते आणि खाताना अगदी छान लागते. तर साधारणतः एक पाच मिनटं आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. पीठ थोडंफार कोरडं झालेलं आहे, त्यामुळे आणखी एक चमचा मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर आता मध्यम आचेवर आपल्याला हे असंच भाजत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जसं जसं आपण पीठ हलवत जाऊ तसं तसं आपल्याला पिठाचा कलर हळूफार चेंज होत आलेला आहे. म्हणजेच हळूहळू पांढरं पीठ आहे ते हळूहळू ब्राऊन कलरवर होत आलेलं आहे. साधारणतः इथे एक सात ते आठ मिनटं आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आणखीन एक घटक ॲड करणार आहोत, ते म्हणजे बारीक रवा. तर सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ अशा प्रकारे सात ते आठ मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. थोडंफार कलर चेंज झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये रवा वापरायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ खूप असं सुटसुटीत झालेलं आहे आणि कोरडं झालेलं आहे. तर ह्या स्टेजला म्हणजे आपलं आता गव्हाचं पीठ छान असं भाजून आलेलं आहे. आता यामध्ये आपण र-, बारीक रवा घालणार आहोत. तर इथे मी फक्त पाव वाटी इतकं बारीक रवा घेतलेला आहे. मोठा रवा असेल तर तुम्ही तो एकदा मिक्सरला फिरून ह्यामध्ये वापरू शकता. तर आता ह्यामध्ये पुन्हा एकदा एक चमचा मी तूप घातलेलं आहे. आता आपल्याला हे आणखीन एक साधारणतः तीन ते चार मिनटं आपल्याला असंच परतून घेत राहायचं आहे. तर सुरुवातीला आपण पीठ चांगलं भाजून घेतलं आणि त्यानंतरच आपण रव्याचा वापर केलेला आहे. तर सुरुवातीला रवा कसा रवा पटकन भाजून येतो, पीठ भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण सुरुवातीला पीठ भाजून घेतलेलं आहे. तर आणखीन इथे तीन ते चार मिनटं झालेले आहेत. आता इथे गॅस मी मंद करते. आता मंद आचेवर आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांत तुम्ही बघू शकता की आपलं पीठ बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपण मेन घटक घालणार आहोत, तो म्हणजे केळी. तर इथे मी दोन केळी घेतलेली आहेत. ही बऱ्यापैकी पिकलेली केळी आहेत. यापेक्षा जास्त थोडंफार पिकलं तरी ते चालू शकतं. इथे मी दोन केळी घेतली आहेत. तुम्ही दोन ऐवजी तीन केळी, चार केळी तुम्हाला गरजेनुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकता. आता केळीचे साल काढून अशा प्रकारे त्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. आता याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. तर प्युरी करत असताना इथे आपल्याला अजिबात दुधाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त आपल्याला केळी आहेत ते मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. आता इथे मी पूर्णपणे गॅस बंद केलेला आहे किंवा तुम्ही बारीक देखील ठेवू शकता. आता केळीची प्युरी घातल्यानंतर आपण जे गूळ मेल्ट करून घेतलं होतं ते एका गाळणीने मी ते गाळून घेतलेलं आहे आणि ते इथं गुळाचं पाणी ओतून घेतलेलं आहे. आता इथे गॅस पुन्हा मी चालू केलेला आहे. आता आपल्याला मध्यम आचेवर अशा प्रकारे एकसारखं हे हलवत राहायचं आहे. तर अत्यंत चवीला मस्त, बनवायला सोपी आणि टेस्टी अशी ही केळ्याची बर्फी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर ही बर्फी तुम्ही मुलांच्या ब्रेकफास्टसाठी देऊ शकता किंवा त्यांना संध्याकाळच्या खाण्यासाठी देखील ही बर्फी तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता साधारणतः एक तीन ते चार मिनिटात हे जे मिश्रण आहे हे हळूहळू घट्ट व्हायला लागतं आणि ते मिश्रण हळूहळू पॅन सोडायला लागतं आणि त्याच्यामध्ये छान असं तुपाचं लेअर येतं. तर गव्हाचं पीठ, केळ आणि गूळ अशा आपण पौष्टिक घटकांचा वापर करूनच ही डिश बनवणार आहोत. आता यामध्ये बऱ्यापैकी मिश्रण कोरडं झाल्यानंतर इथे ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे. म्हणजे इथे काजू आणि बदाम इथे मी वापरलेले आहेत. तुमच्या गरजेनुसार आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. आता आणखीन एक चमचा तूप घालून पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. हे आपलं मिश्रण छान असं सेट झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, एका ताटाला आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये आपण अजिबात तूप वगैरे काही लावायची गरज नाही. इथे आपण डायरेक्ट आपण हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि उलाथण्याच्या साहाय्याने आपण अशा प्रकारे हे प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी एकसारखं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तुम्ही त्याच्याऐवजी वाटी किंवा मोठा असा ठोकळा देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे सर्व बाजूने आपल्याला एकसारखं वडीच्या साईजसाठी करून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण असं छान प्लेन करून घेतलं आहे. आता वरून आपल्याला पुन्हा ड्रायफ्रूट्स वापरायचे आहेत. तुम्हाला स्किप करायचे असेल तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. तर इथे काजू आणि बदाम याची छोटे छोटे तुकड्यांमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. आता ते देखील वरती आपण अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथे गार्निशिंगसाठी इथे मी रोज पेटल्स वापरलेले आहेत, तुम्ही स्किप देखील करू शकता. तर अशा प्रकारे आपली केळ्याची बर्फी अशा प्रकारे सेट करून झालेली आहे. तर थोडंफार मिश्रण हे कोमट आहे. साधारणतः एक पाच ते दहा मिनिटानंतर आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तर ते छान व्यवस्थित प्रेस झालेलं आहे. आता पाच मिनिटांनंतर आपण बघूया. तर इथे पाच मिनटं झालेली आहेत आणि आपण ह्याच्या छानशा वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये म्हणजे चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. तर बघू शकता अगदी अलगद आपल्या वड्या पाडल्या जात आहेत. तर मैत्रिणींनो, ही आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी बनवायला सोपी आहे, खायला टेस्टी आहे आणि विशेष म्हणजे तुम्ही मुलांसाठी, जी मुलं लहान आहेत किंवा त्यांना अजून केळ वगैरे तुम्ही चालू केलं नसेल तर तुम्ही अशा प्रकारे थोड्या थोड्या अंशाने तुम्ही ही बर्फी त्यांना देऊ शकता. तर अगदी लहान मुलांना नक्कीच ही बर्फी आवडून जाईल किंवा ज्या मुलांना केळी खायला आवडत नाहीत त्यांना देखील तुम्ही ही बर्फी नक्कीच देऊ शकता. तर खाल्ल्यानंतर कोणालाही कळणार नाही की या बर्फी केळीच्या आहेत ते. तर मस्त अशा सॉफ्ट अशा ह्या केळीच्या बर्फी तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही बर्फी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि भक्तीच्या Swadisht Aani Paushtik Recipes या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मी तुम्हाला इथे दाखवते की आपली जी बर्फी आहे ती किती सुंदर आणि छान दिसत दिसत आहेच, पण ती आता मोडून तुम्हाला दाखवते. तर ही बर्फी अतिशय मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे, अतिशय आठवडाभर आहे तशी राहते आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी बर्फी नक्कीच ट्राय करून बघा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद.